शहरात मच्छर व डासांमुळे आजार वाढत असताना कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या आरोग्य विभागाकडून नागरिकांच्या सुरक्षेसाठी सर्वच वॉर्डातील विविध भागात धूर व जंतुनाशकांची फवारणी अधिक प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात आली. मंगळवार दिनांक तेवीस रोजी हाडोळा परिसरात विशेष औषध फवारणी मोहीम व डेंग्यू आळया तपासणी करण्यात आली. त्यात तीन ते चार ठिकाणी ड्रममध्ये साचलेल्या पाण्यात डेंग्यू सदृश आळ्या आढळून आल्या. त्यांना त्वरित औषध फवारणी करण्यात आली. यावेळी आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता, निरीक्षक शिवराज चव्हाण, मयूर, आरोग्य पर्यवेक्षक अशोक गायकवाड यासह आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. वॉर्ड क्रमांक एक मध्ये डेंग्यू जनजागृती पत्रही वाटण्यात आले. देवळालीसह परिसरात झालेल्या पावसामुळे साचलेल्या पाण्यात निकामी टायर, नारळाच्या करवंट्यांमध्ये पाणी साचून त्यात डास मच्छरांची निर्मिती होऊन अनेक आजार उद्भवत आहेत. कॅन्टोन्मेंट बोर्डानं सुरक्षा म्हणून आधीच उपाययोजना सुरू केल्यानं शहरात अशा आजारांच्या रुग्णांची संख्या नाशिक शहराच्या तुलनेनं अत्यंत कमी प्रमाणात आहे. यामध्ये ताप, सर्दी, खोकला अशा विविध आजारांच्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस कॅन्टोन्मेंट बोर्ड रुग्णालयासह खाजगी रुग्णालयांमध्ये वाढ होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. यावर उपाय म्हणून कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांमार्फत शहरात गेल्या काही दिवसांपासून कीटनाशकांपैकी एक असलेल्या डेल्ट्रामेट्रिन हे मलेरिया व्हॅक्टर्स नियंत्रित करणाऱ्या औषधांची फवारणी संध्याकाळच्या वेळेस डिझेल मशीनच्या धूर फवारणीमधून करण्यात येत आहे. सायंकाळी सर्वच वॉर्डांमध्ये आठवड्यातून दोन वेळा प्रदूषित पाणी व गटारींच्या अवतीभोवती टेमेफॉस नामक ऑर्गोनॉफॉस्फरस, डीडीव्हीपी, नियॉन, मेलेथिऑन अशा प्रकारच्या कीटनाशकांच्या फवारणीमुळे मलेरिया व डेंग्यूसारखे आजार निर्माण करणारा मच्छर, मीड आणि फ्लाय लार्वा नियंत्रित करण्यासाठी उपयोग मोठ्या प्रमाणात होत आहे. याशिवाय ब्लिचिंग पावडर फवारणी देखील करण्यात येत आहे. यामुळे नागरिकांचं आरोग्य अबाधित राहण्यासाठी कॅन्टोन्मेंट प्रशासनाच्या आरोग्य विभाग सतर्क असल्याचं दिसून येत आहे. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.